हॅलो नमस्कार, मी प्रियांका स्वागत करते तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी शिवलेल्या काही 20 ब्लाऊज डिझाईन तुमच्याशी शेअर करणार आहे. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघू शकता ही जी पहिली डिझाईन आहे ही लेटेस्ट trending आहे. गोल गळ्यावरती खूप सुंदर अशी ही डिझाईन बनवलेली आहे. सो तुम्ही देखील नक्की बनवा तुमच्या ब्लाऊजवरती. तर हा जो दुसरा ब्लाऊज आहे हा बोटनेक ब्लाऊज आहे. तर बोटनेक ब्लाऊजवरती बघू शकतो खूप सुंदर असा गळा काढलेला आहे आणि लेस लावून अशा पद्धतीने खूप सुंदर अशी डिझाईन बनवलेली आहे. तर बघू शकता मटका गळा काढून अशा पद्धतीने फक्त नॉट लावलेले आहे आणि अशा पद्धतीने तीन लटकन एकाखाली एक जोडून लावलेले आहेत आणि सुंदर असा हा गळा आपला तयार केलेला आहे. तर गोल गळ्यावरती लेसचा वापर न करता खूप सुंदर अशी ही डिझाईन बनवली आहे. सो तुम्ही देखील नक्की बनवा. याचे सगळे व्हिडिओ मी तुमचे शेअर केलेले आहे. सो व्हिडिओ बघून नक्की ही डिझाईन तयार करा. बनवायला थोडासा वेळ जातो पण घातल्यावरती खूप सुंदर असा लुक येतो. तर बघू शकतो गोल गळा काढलेला आहे या ब्लाऊजचा आणि एकाखाली एक लटकन लावून अशा पद्धतीने ही डिझाईन तयार केलेली आहे. घातल्यावरती तर खूप सुंदर असा वाटतो, खूप डीप असा काढलेला आहे आणि लेसचा वापर करून अशा पद्धतीने हा गळ्याचा आकार दिलेला आहे आणि डबल लेस लावून अशा पद्धतीने खूप सुंदर अशी ही डिझाईन तयार केलेली आहे. लटकन पण बघू शकता एकाखाली एक तीन असे लावलेले आहेत, जेणेकरून आपल्या ब्लाऊजचा लुक खूप सुंदर यावा यासाठी. तर हा जो पुढचा ब्लाऊज आहे हा ब्लाऊजचा गळा व्ही काढलेला आहे आणि अशा पद्धतीने बो तयार करून लावलेला आहे. तर व्ही आकारसुद्धा खूप सुंदर असा वाटतो ब्लाऊजला लावल्यावरती, घातल्यावरती तर खूपच सुंदर असा लुक येतो. तर या ब्लाऊजच्या पानगळ्याची कशी शिलाई करायची, याची कटिंग कशी करायची, परफेक्ट असा आकार कसा द्यायचा याचा व्हिडिओ बघायचा असेल तर नक्की बघा, आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तर पानगळा काढलेला आहे आणि नॉट लावून अशा पद्धतीने हा गळा आपण तयार केलेला आहे. तर बोटनेकमध्ये बघू शकता अशा पद्धतीने गळा काढलेला आहे आणि टच बटन लावून अशा पद्धतीने गळ्याची शिलाई केलेली आहे. तर खूपच सुंदर याचा लुक येतो. तुम्ही देखील तुमच्या ब्लाऊजवरती नक्की तयार करा. तर या गळ्याचा तर सध्या खूपच ट्रेंड चाललेला आहे. खूपच सुंदर सुंदर गळे काढलेले आहेत. अशा पद्धतीने मी बरेच ब्लाऊजचे गळे बनवलेले आहेत. खूपच सुंदर असं वाटतो घातल्यावरती तर खूप सुंदर असा लुक येतो आणि कस्टमरला सुद्धा एकदा दाखवला की लगेच आवडतो, लगेच म्हणतात की हाच गळा करा. तर या गळ्याची कटिंग कशी करायची, शिलाई कशी करायची याचाही व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा. तर हा जो पुढचा गळा आहे हा पानगळा आहे. तर पानगळ्याची सुद्धा कशी कटिंग करायची, शिलाई कशी करायची याचाही व्हिडिओ बघा. बऱ्याचदा काय होतं ना की पानाचा आकार देता येत नाही, त्यामुळे पानगळा असा काढलं तर वाटत नाहीत, पण बघू शकता परफेक्ट असा पानगळा कसा तयार करायचा हे त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. सो नक्की व्हिडिओ बघा आणि आवडलं तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी. तर हा जो पुढचा ब्लाऊज आहे याचा गळा मटका काढलेला आहे आणि साडीतला कपडा वापरून अशा पद्धतीने डिझाईन तयार करून त्यामध्ये मणी जोडून खूप सुंदर अशी ही डिझाईन बनवलेली आहे. तर सध्यामध्ये तर खूपच ट्रेंड चाललेला होता ह्या ब्लाऊज डिझाईनचा. तर ऑर्गेन्झा साडीवरील हा ब्लाऊज आहे, बघू शकता. या ब्लाऊजचा सुद्धा अशा पद्धतीने गळा केलेला आहे, खूपच कस्टमरला आवडलेला आहे. सो तुम्ही देखील तुमच्या ब्लाऊजवरती किंवा कस्टमरच्या ब्लाऊजवरती ही डिझाईन तयार नक्कीच करून बघा. बनवायलाही काहीच अवघड नाही आणि दिसायला तर खूपच सुंदर असा हा गळा वाटतो. तर बघू शकता पुढचा जो गळा आहे तोही गळा अशाच पद्धतीने आहे, फक्त लेस लावलेली आहे, त्यामुळे अजून सुंदर असा लुक आलेला आहे. तर लेस लावू शकता किंवा नाही लावली तरी चालेल, काही हरकत नाही तुमच्या इच्छेनुसार.
तर हा जो पुढचा ब्लाऊज आहे तर या ब्लाऊजचा देखील मी पानगळा काढलेला आहे आणि अशा पद्धतीने सिम्पल ब्लाऊज पीसामधून ही नॉट केलेली आहे तयार आणि सिम्पल असं लटकन तयार करून लावलेलं आहे आणि अशा पद्धतीने हा ब्लाऊज शिवून तयार झालेला आहे. सो तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा चॅनेलला. तर भेटूया तशाच छानशा एका नवीन व्हिडिओमध्ये.